सातारा नगरपरिषदेच्या निवडणुकीला आता चांगलाच रंग चढत असून अनेकांनी पक्षाकडे उमेदवारी न मागता एकला चलोचा नारा दिला आहे. आज रविवारी सातारा नगरपरिषद अपक्ष अर्ज भरण्यासाठी उमेदवारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. प्रभाग क्रमांक 7 मधून अपक्ष म्हणून सौ सुजाता किरण कुराडे यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. प्रभागातील मूलभूत नागरी सुविधा, कॉन्क्रीटचे रस्ते, प्रभागात सर्वत्र स्ट्रीट लाईट, अद्ययावत सार्वजनिक शौचालय, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, ज्येष्ठांसाठी नाना नानी पार्क, युवकांसाठी जिम, स्वच्छ पिण्याचे पाणी, महिलांसाठी आरोग्य शिबिर या सर्व गोष्टी प्राधान्याने करणार असून यासाठी सत्ता असणे आवश्यक आहे. माझी उमेदवारी ही नागरिकांच्या मागणीतून आहे, अशी भावना यावेळी बोलताना सौ सुजाता कुराडे यांनी व्यक्त केली.
मी सुजाता किरण कुराडे, प्रभाग क्रमांक 7मधून फॉर्म भरलेला आहे. प्रभागामध्ये आपल्यांच्या कल्याणासाठी आणि अडचणी सगळ्या सुधारण्यासाठी आणि त्याच्यात काही नवीन बदलाव आणण्यासाठी नगरसेवक म्हणून या पदासाठी उमेदवार म्हणून उभे राहिलेली आहे.
नगरसेवक लोकांनी तुम्हाला नगरसेवक म्हणून निवडून दिल्यानंतर प्रभागाच्या विकासासाठी नेमकं तुम्ही काय तुमचे विजन आहेत, काय करणार आहे?
लोकांच्या अडचणी सर्व दूर
लोकांच्या अडचणी दूर करणे आणि प्रभागात नवीन काहीतरी विकास घडवून आणणे.
प्रभाग 7मधून गटरे, रस्ते हे काय सामाजिकच आहेत. लोकांना काय शिक्षणासाठी काय ग्रंथालय, वाचनालय, जिम हे असे आधुनिक नवीन नवीन पद्धतीचे जे काय प्रभागात असतील, गार्डन यांचा विकास झाला पाहिजे.
गार्डन.
सरकारी योजनेतून येण्यावरून मी आणण्याचा प्रयत्न करीन.